अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात सीमाभागातील कवींनी मराठी अस्मितेचा हुंकार घुमवला. बेळगावच्या सीमाकवी रवींद्र पाटील यांच्या कवितांना रसिकांची उत्स्फूर्त दाद. सीमावासियांचा लढा हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा लढा, खासदार सुप्रिया सुळे यांचं प्रतिपादन. नवी दिल्ली येथे आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात सीमाभागातील मराठी कवींनी आपल्या जळजळीत कविता सादर करत मराठी अस्मितेचा बुलंद आवाज घुमवला. छत्रपती संभाजी महाराज विचारपीठावर झालेल्या या काव्य मैफिलीत महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा आणि गुजरातमधील अडीचशेहून अधिक कवींनी सहभाग घेतला. विशेषतः बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर आणि भालकी येथील कवींनी सीमाभागातील व्यथा, वेदना आणि संघर्षाचं प्रभावी सादरीकरण केलं. संमेलनाचे संयोजक डॉक्टर शरद गोरे होते. बेळगावचे प्रसिद्ध सीमाकवी रवींद्र पाटील यांनी आपल्या माय आणि झुंज या कवितांमधून सीमावासियांच्या संघर्षाचं जळजळीत वास्तव उलगडलं. सीमेपलीकडून हाकामारी दुःखाने भरलेली माय, मराठी असली महाराष्ट्राचीच तरीही दुरावली का, या ओळींनी सीमाभागातील मराठी बांधवांच्या वेदना मांडल्या, तर झुंज या कवितेतील मराठी अस्मितेच्या संघर्षाचा आवाज बुलंद केला. जय महाराष्ट्राचा नारा इथे जीवाशी येतो, मराठी माणूस इथे आजही बंधनात जगतो. याशिवाय प्रतिभा सडेकर यांची मराठी अस्मितेचा जागर, शीतल पाटील यांची मी सह्याद्री बोलतो आहे, वेक्रू पाटील यांची सीमाभागावरील मराठी बाणा आणि मानसी रवींद्र पाटील यांची मराठीचा गौरव या कविता रसिकांच्या विशेष पसंतीस उतरल्या. संमेलनात संमेलनाध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर, मावळते अध्यक्ष रवींद्र शोभने, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, खासदार सुप्रिया सुळे, नीलमताई गोरे आणि संयोजक संजय नहार उपस्थित होते. खासदार सुप्रिया सुळे यांनी सीमावासियांचा लढा हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा लढा आहे असं ठाम प्रतिपादन करत मराठी भाषेच्या संवर्धनासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं. या संमेलनात सीमाकवी रवींद्र पाटील यांचा सुप्रिया सुळे यांच्या हस्ते विशेष सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या संमेलनाच्या निमित्ताने सीमाभागातील मराठी अस्मिता, मराठी भाषेचा बुलंद आवाज आणि सीमा प्रश्नावरील संघर्षाचा हुंकार दिल्लीच्या तख्तावर घुमला. सीमावासियांच्या साहित्य चळवळीला नवसंजीवनी मिळाल्याची भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली.